सहकारी संस्था टिकावी म्हणून आम्ही विरोधकांना बिनविरोधचा प्रस्ताव दिला होता, मात्र त्यांनी धुडकावून लावून निवडणूक लढली. खासदार निलेश लंके यांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली होती. आता विधानसभा पारनेर तालुका दूध संघातील पराभवामुळे त्यांच्या सत्तेला सुरुंग लागला असून आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूकमध्ये याचीच पुनरावृत्ती होणार असल्याची जोरदार टीका भाजपचे पारनेर तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी केली. पारनेर तालुका दूध संघातील निवडणूकमध्ये माजी खासदार सुजय विखे, आमदार काशीनाथ दाते यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे राहुल शिंदे यांनी जनसेवा मंडळ म्हणून निवडणूक लढवली आणि पंधरापैकी बारा जागा जिंकून वर्चस्व मिळवले व खासदार निलेश लंके यांचे मंडळाचा धुव्वा उडवला.
कालच्या झालेल्या दूध संघाच्या निवडणुकीमध्ये जनसेवा पॅनलचा झालेला विजय यांनी पुन्हा एकदा तालुक्याला एक दिशा दाखवून देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्यावेळेस दूध संघाचा अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू झाली, या दूध संघामध्ये कधीही इलेक्शन झालेलं नव्हतं. आमचीसुद्धा इच्छा अशीच होती की हा बिन दूध संघ बिनविरोध व्हावा, पण काही तालुक्यातील लोकप्रतिनिधी व त्यांना साथ देणारी काही मंडळी, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्या तालुक्या आपल्या जिल्ह्याचे खासदार हे सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होते आणि इलेक्शन व्हावं आणि दोन गट निर्माण व्हावे अशी इच्छा त्यांची होती. म्हणून खऱ्या अर्थानं कालच्या संघामध्ये त्या ठिकाणी निवडणूक लागली आणि एक सहकाराला एक वेगळं वळण लागलं, त्यां त्यांच्यामधून वेगळं वळण लागलेलं आहे. आपल्या तालुक्यातील सहकारातल्या बऱ्याचशा संस्था अडचणीत आलेल्या आहेत. त्यामध्ये तालुक्यातील प्रामुख्याने पतसंस्था असतील, आपला तालुक्याचा सहकारी कारखाना असेल, त्या ठिकाणी आपल्या हातातून सभासदांच्या हातून गेलेला आहे. असं असताना जेव्हा दुधाला दूध दुधाच्या दराबाबतीचा प्रश्न होता, म्हणून आम्हाला वाटत होतं की हा दूध संघ कुठेतरी बिनविरोध व्हावा. पण काही लोकांची इच्छा अशी होती आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं दक्षिणेचे खासदार यांना वाटत होतं की ह्या संघाची निवडणूक लावावी आणि म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं हा पॅनल तयार केला. आम्हाला आमचा विजय होणार हे माहीत असतानासुद्धा आम्ही त्यांच्यापुढं बिनविरोधचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिला होता, पण त्यांना तो मान्य नव्हता. आणि निवडणूक ज्यावेळेस झाली त्यावेळेस सभासदांनी दाखवून दिलं की तालुका कोणत्या विचाराचा आहे. कालच्या झालेल्या दूध संघामध्ये झालेल्या निवडणुकीचा विजय हा निश्चितपणे येणाऱ्या भविष्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपंचायतच्या निवडणुकीची ही नांदी आहे. आणि पुन्हा एकदा तालुक्याने दाखवून दिलेलं आहे, जेव्हा तालुका एखाद्या व्यक्तिमत्वाला डोक्यावर घेतो आणि त्याला जेव्हा त्याच्या डोक्यामध्ये हवा जाती तर तालुका त्याला आपटल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. आणि कालच्या निवडणुकीने पुनश्च एकदा दाखवून दिलेलं आहे की तालुक्याची कोणाचीही मक्तेदारी नाही. जो तालुक्याची जनतेची सेवक म्हणून सेवा करेल त्यालाच हा तालुका डोक्यावर त्या ठिकाणी उचलून घेईल. दूध संघाचा झालेला विजय हा कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेल्या सुजय विखेंचा पराभव हा धुवून टाकण्यासाठी तालुक्याने पुनश्च एकदा सुजय विखेंच्या मागे, दातेसरांच्या मागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभा राहिले.